नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वाटते की ती व्यक्ती तुम्हाला विसरली आहे? तुम्हाला वाटते की आता तिच्या जगात तुमचे कोणतेही महत्त्व राहिले नाही? नाही, हा तुमचा सर्वात मोठा गैरसमज आहे. सत्य हे आहे की ती व्यक्ती आजही दररोज रात्री तुमच्याबद्दल विचार करते. ती कदाचित जुन्या आठवणींमध्ये रमणार नाही, तुमचे नाव घेणार नाही, पण तुमच्या आयुष्यातून अचानक आलेली तुमची ती खोल उणीव आता तिच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा बनली आहे. आज ती त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शोधत आहे जिथे तुम्ही आता तुमच्या अस्तित्वाने दिसतही नाही. आणि या युद्धाचे अदृश्य नेतृत्व तुम्ही करत आहात. इथेच त्या मानसिकतेची सुरुवात होते जी एका व्यक्तीला केवळ एक आठवण नाही, तर दुसऱ्या व्यक्तीच्या विचारांचा आणि भावनांचा मालक बनवते. यापुढे तुम्ही जे ऐकणार आहात ते कोणीही तुम्हाला आजपर्यंत स्पष्टपणे सांगितले नसेल. जर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ ऐकला तर केवळ त्या व्यक्तीचे विचारच नाही, तर तुम्ही तुमच्या जीवनाचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकाल. कारण इथे आपण केवळ बोलणार नाही, इथे तुमच्या अनुपस्थितीला एक प्रभावी अस्त्र म्हणून वापरले जाईल. एक असे अस्त्र जे तिची शांतता, तिचे महत्त्वपूर्ण निर्णय आणि तिचे संपूर्ण आयुष्य नियंत्रित करेल. तयार व्हा, कारण जे पुढे येत आहे ते तुमच्या विचारसरणीला मुळापासून हादरून टाकेल. आपला प्रश्न हा नाही की ती व्यक्ती मला विसरू का शकली नाही. आपला प्रश्न हा आहे की मी माझ्या अनुपस्थितीला तिच्यासाठी सर्वात मोठी आणि रोज स्वतःला दिली जाणारी शिक्षा कशी बनवू. तुमच्या दोघांमध्ये काय होते? तुम्ही तिच्यासोबत होता. तिच्या प्रत्येक संघर्षात, प्रत्येक आनंदी क्षणात, तिच्या प्रत्येक भावनिक थकव्यात तुम्ही तिचा मजबूत आधार होता. तुम्ही तिच्यासाठी ते सर्व केले जे कदाचित तुम्ही स्वतःसाठीही कधी केले नसेल. पण आज तुम्ही तिच्यासोबत नाही आहात आणि ती व्यक्ती ती तुम्हाला विसरण्याचा निष्फळ प्रयत्न करत आहे. पण खरा आणि कटू प्रश्न हा आहे की ती तुम्हाला खरंच विसरू शकली आहे का, की तिची प्रत्येक रात्र तुमच्या उणिवेच्या आगीत सतत जळत आहे? मानवी मनाची सर्वात मोठी आणि मूलभूत चूक कोणती आहे? ती ही आहे की जे उपलब्ध आहे ते नेहमीच उपलब्ध राहणार. तुम्ही तिच्यासाठी नेहमी तत्पर राहिला. जेव्हा तिच्या डोळ्यात दुःखाश्रू होते तेव्हा तुमच्या छातीत वेदना होत होती. पण आज तुम्ही दूर आहात, केवळ तुम्ही कमकुवत होता म्हणून नव्हे, तर तुमच्या सततच्या अस्तित्वाची तिला एक सवय झाली होती. आता वेळ आली आहे त्या सवयीला एका खोल आणि असह्य उणीवेत रूपांतरित करण्याची. आणि इथेच विचारी आणि संयमी मनोवृत्तीचे सर्वात प्रभावी शस्त्र वापरले जाते. संपूर्ण मौन आणि स्वतःचे अमर्याद महत्त्व. ही मनोवृत्ती आपल्याला शिकवते की आपल्या भावना कधीही त्या व्यक्तीसमोर उघड करू नका. जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीसाठी सहज उपलब्ध असाल तोपर्यंत तिला वाटेल की तुम्ही तिचेच आहात, तुम्ही तिला गृहीत धरू शकता. पण जेव्हा तुम्ही शांतपणे कोणतीही तक्रार किंवा कारण न देता स्वतःला तिच्या जगातून हळूच गायब करता, तेव्हा त्या व्यक्तीचे हृदय त्या खोल पोकळीशी टक्कर देईल आणि तिथेच तुमच्या उणिवेचा जन्म होईल. याच विचारातून तिच्या मनावर नियंत्रण मिळवायला सुरुवात होते. मानवी मनाची एक मोठी कमजोरी आहे, ती अशा गोष्टीचा अधिक विचार करते ज्या आता जवळ नाहीत. जेव्हा तुम्ही कॉल करणे थांबवता, मेसेज करणे थांबवता, तेव्हा तुमच्या उपस्थितीचे किंवा तुमच्या वागणुकीचे कोणतेही स्पष्टीकरण नसते. तेव्हा ती व्यक्ती विचार करते, माझे अजूनही तिच्यासाठी तितकेच महत्त्व आहे का? हाच प्रश्न तिला रात्री जागवत ठेवतो. हाच विचार तिला तुमच्या उणीवेचे विष पाजतो आणि हीच ती मानसिकता आहे जी तुम्हाला तिच्या विचारांचा मालक बनवते. तुम्ही कधीतरी त्या व्यक्तीची गरज होता, पण आता तुम्हाला तिची उणीव बनायची आहे. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा तुम्ही तिला उत्तर देणे पूर्णपणे बंद कराल. तुम्ही ऑनलाईन असाल तरीही तिचे मेसेज न वाचलेले सोडा. तिला तीव्रतेने जाणवू द्या की तुमचे शांत मौन हेच तिच्या प्रश्नांचे सर्वात मोठे आणि स्पष्ट उत्तर आहे. नेहमी लक्षात ठेवा, जीवनातील गरजा कोणीही विसरू शकते, पण एक खोल उणीव आयुष्यभर त्रास देऊ शकते आणि जाळू शकते. यासाठी सोशल मीडियावर पूर्ण शांतता बाळगा. इंस्टाग्राम, इतर प्लॅटफॉर्मवरून पूर्णपणे गायब व्हा. व्हॉट्सअपवर तुम्ही कधी सक्रिय होता हे लपवा. कोणतीही नवीन पोस्ट नाही, कोणतीही स्टोरी नाही. जेव्हा तुम्ही अचानक गायब होता तेव्हा समोरची व्यक्ती स्वतःच्या विचारांशी आणि भीतीशी लढायला लागते. ती प्रत्येक नोटिफिकेशनमध्ये तुमचे नाव शोधते. प्रत्येक क्षणी ती विचार करते, ती व्यक्ती आता दुसऱ्या कोणासोबत आहे का? हीच शांतता तिला हळूहळू तुमच्या मानसिक उपस्थितीची सवय लावते. तुमचे नाव आता तिच्या मित्रांच्या गप्पांमध्ये नाही, तर तिच्या आतल्या रिकाम्या जागेत गुंजले पाहिजे. तुम्ही तिच्यासोबत नसतानाही तिच्या आत जगायला सुरुवात करा. जेव्हा ती व्यक्ती एकटी असेल, सर्व काही व्यवस्थित असूनही काहीतरी अपूर्ण वाटेल, तेव्हा तिला एकच गोष्ट तीव्रतेने जाणवली पाहिजे, तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही परत येऊ नका, फक्त स्वतःला बदला. लक्षात ठेवा, तुम्ही परत येण्यापेक्षा जास्त धोकादायक गोष्ट म्हणजे तुमच्या ऊर्जेची परतफेड. तुम्ही परत जाऊ नका. स्वतःला इतके विकसित करा की जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला पुन्हा पाहिल तेव्हा तिला तुम्ही ओळखीचेही वाटू नये. तेव्हा तिच्या आत्म्यातून एक आवाज येईल, मी ज्याला सोडले ती व्यक्ती आज अशा उच्च पातळीवर पोहोचली आहे ज्याला मी पात्रही नाही. आत्तापर्यंत तुम्ही तिला प्राधान्य देत होतात, पण आता आहे वेळ स्वतःवर लक्ष देण्याची. आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या करिअरवर आणि आपल्या सवयींवर कठोर परिश्रम करा. कारण जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला अचानक पाहिल तेव्हा तिला एकच गोष्ट जाणवली पाहिजे, मी ज्याला कमी लेखले ती व्यक्ती आज स्वतःला त्या उच्च स्तरावर घेऊन गेली आहे जिथे माझी पोहोच नाही. हे दुःख तिला रोज तुमच्याबद्दल विचार करण्यास भाग पाडेल. तुम्हाला तिच्याबद्दल प्रेम किंवा द्वेष काहीही दाखवायचे नाही. फक्त एक मोठी भावनिक पोकळी निर्माण करा, एक अशी रिक्तता जी तिला आतून खाऊन टाकेल. जेव्हा ती व्यक्ती तुमच्याजवळ नसेल आणि तरीही तिला सर्वत्र तुमची अनुपस्थिती जाणवेल, तेव्हा समजा की तुमचा विजय तिथूनच सुरू झाला आहे. ही मनोवृत्ती आपल्याला शिकवते, तुमच्या तीव्र भावनांपासून अलिप्त राहा, जेणेकरून समोरची व्यक्ती स्वतःमध्ये बुडून जाईल. आणि जर तुम्ही तिला खऱ्या अर्थाने प्रेम केले असेल तर एक दिवस अपराधीपणाची भावना तिच्या आत्म्यात नक्कीच टोचेल. ती विचार करेल, मी इतक्या प्रामाणिक आणि चांगल्या व्यक्तीला का गमावले? हा पश्चाताप तिच्या रात्रीची शांतता हिरावून घेईल. तुम्ही काहीही करू नका, फक्त स्वतःला चांगले बनवत राहा आणि तिचा आत्मा आपोआप तुमच्याकडे ओढला जाईल. तुम्ही आता तिच्यासाठी केवळ माजी जोडीदार नाही, तर तुम्ही एक मानसिक मापदंड बनला आहात. ती आजही काहीही परिधान करताना, कोणताही निर्णय घेताना तुमच्या दृष्टिकोनातून विचार करते, हे त्याला किंवा तिला आवडेल का? तुम्ही काही न बोलताही हे सर्व तिच्या आत सुरू असते. तुम्ही तिच्या आत्मविश्वासाचा आधार बनला आहात. तुम्ही तिच्या जगात नसतानाही तिचे प्रत्येक वर्तन तुमच्या अदृश्य हातांनी नियंत्रित केले जात आहे. ती आजही नवीन लोकांना भेटेल, पण तुमच्या नजरेची किंवा समजूतदारपणाची तुलना करेल. तुम्ही आता तिच्यासाठी कोणताही माणूस नाही, तर तुम्ही एक संदर्भ बनला आहात. ती प्रत्येक भावना, प्रत्येक गोष्ट तुमच्याशी तुलना करेल आणि अंतिम विजयाचा क्षण जवळ येईल. जेव्हा ती व्यक्ती पूर्णपणे तुटलेली असेल, स्वतःला दोष देत असेल, तेव्हा कधीही तिच्याकडे परत जाऊ नका. तुमचे मौन आता तिच्यासाठी शिक्षा बनले आहे. तुम्ही आता कोणताही पर्याय नाही, तर एक असह्य वेड बनला आहात. ती आता तुमच्याजवळ परत येऊ इच्छिते, पण तुम्ही स्वतःला तिच्यापेक्षा मोठा आणि उच्च स्तरावर सिद्ध केले आहे. जी व्यक्ती कधीही स्वतःला तुमच्यापेक्षा अधिक समजत होती, ती आता तुमच्या ताकदीपुढे स्वतःला खूप लहान समजेल. तिच्या अहंकाराचा पराभव झाला आहे, कारण ती आता फक्त तुमच्या उत्तराची वाट पाहत आहे. ती तुम्हाला विसरू इच्छित नाही, तर ती तुम्हाला विसरू शकत नाहीये. तिला आता तुमच्याकडून माफी नको आहे, तर तिला फक्त एवढेच हवे आहे की तुम्ही पुन्हा तिच्या जगात परत यावे, जेणेकरून तिला स्वतःचा तिरस्कार करणे थांबवता येईल. तुम्ही तिचा भूतकाळ नाही, तर तुम्ही तिची अधुरी कहाणी बनला आहात आणि माणूस सर्वात जास्त त्याच गोष्टी लक्षात ठेवतो ज्या कधी पूर्ण होऊ शकल्या नाहीत. आता ती तुमच्या पाठलागाची अपेक्षा करत नाही, तर ती फक्त एवढेच इच्छिते की तुम्ही एकदा तरी तिची नोंद घ्यावी. ती आता दुसऱ्या कोणासोबत राहूनही तुमच्याबद्दल विचार करत आहे, कारण जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला इतकी विकसित करते, ती केवळ माणूस नाही तर एक स्तर बनवते, तेव्हा लोक त्याला मिळवण्याची नाही तर स्पर्श करण्याचीही धाडस करत नाहीत. ती आता तुम्हाला पाहून आठवण करत नाही, आता ती तुम्हाला पाहून रडते, कारण जो माणूस कधी तिच्यासाठी सहज उपलब्ध होता, तो आज तिच्या संपूर्ण जगात असूनही तिच्यापासून खूप दूर आहे. तुम्ही आता तिचा भूतकाळ नाही, तर तिचे असे स्वप्न बनला आहात जे केवळ आठवणींमध्ये जळते. तुम्ही तिला मनातून माफ केले आहे, पण तुम्ही तिला पुन्हा तुमच्या जवळ येऊ देणार नाही, कारण जेव्हा ती गेली तेव्हा तुम्ही अपूर्ण होता. आता तुम्ही पूर्ण आहात. आता ती परत आली तर ती केवळ एक प्रेक्षक असेल, जी बघेल, तडफडेल, पण कधीही तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. हाच तुमचा अंतिम आणि संपूर्ण विजय आहे. तुमचा विचारी आणि संयमी प्रवास आता सुरू होत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.